मान्सून संदर्भात सगळ्यात धक्कादायक बातमी. आता या तारखेला पाऊस होणार बंद. हवामान विभागाकडून एक नवीन तारीख जाहीर. या तारखेनंतर राज्यात पुन्हा एकदा पावसाची मोठी विश्रांती. या तारखेनंतर दहा मोठ्या जिल्ह्यामध्ये पाऊस मोठी विश्रांती घेणार. या तारखेपासून दहा मोठ्या जिल्ह्यांवर वरुण राजा सुट्टीवर जाणार. गेल्या दोन दिवसापासून सुरू असणारा पाऊस या तारखेनंतर विश्रांती घेणार. एक तारीख हवामान विभागाकडून जाहीर करण्यात आली. तसेच तज्ज्ञ हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी देखील हीच तारीख सांगितलेली आहे. आता ही तारीख चुकणार नाही. दहा जिल्ह्यामध्ये तसेच संपूर्ण राज्यात पावसाचा मोठा खंड पडणार आहे. राज्यामध्ये मोठा हवामान बदल होणार आहे. या तारखेनंतर ही जी तारीख आहे ही संपूर्ण नागरिकांना देण्यात आली आहे. पण या तारखेआधी राज्यामध्ये पावसाचा तांडव होणार आहे. या तारखेआधी चक्रीवादळाचं मोठं संकट महाराष्ट्रावर आहे. पण त्यानंतर जी तारीख जाहीर केली आहे त्या तारखेत दहा जिल्ह्यामध्ये सगळ्यात कायमचा पाऊस बंद होईल, तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा खंड पडणार आहे. आता कोणते ते दहा जिल्हे आहे जिथे कायमस्वरूपी पाऊस बंद होऊ शकतो याची यादी सरकारकडून आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात पाऊस बंद होणार, ती कोणती तारीख आहे की त्या तारखेनंतर पाऊस बंद होणार, त्यानंतर तो पाऊस पुन्हा केव्हा सुरू होणार, ही सुधारित तारीख आणि यादी जाहीर करण्यात आली. जुलै महिना संपत आलाय. अतिशय नाट्यमयरित्या पावसाच्या संदर्भात मोठ्या घडामोडी घडून येत आहे. त्यामुळे तारखा आणि जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका. तसंच आज, उद्या आणि परवा कोणत्या तीन जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट आहे आणि कोणत्या जिल्ह्यात येलो अलर्ट आहे, कोणते ते दहा जिल्हे आहे की जिथे येणाऱ्या दोन दिवसामध्ये ढगफुटी होणार आहेत, आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊन नद्या नाले एकत्र होऊन घरामध्ये पाणी शिरणार आहे, पत्रे उडून जाणार, झाडे उन्मळून पडणार. तर कोणत्या दहा जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला आहे? कारण की तारखे ही जी तारीख आहे त्या तारखेला पाऊस बंद होईल, पण त्याच्या आधी हा पाऊस थैमान घालणार आहे. व्हिडिओमध्ये सविस्तर तुम्हाला सगळी माहिती देणार येणार आहे. कारण की हवामान विभागाने पहिल्यांदाच हा अंदाज दिलाय. आता अंदाज पहिले दिला होता, पण दुसऱ्यांदा एक तारीख जाहीर करण्यात आली आहे. त्या तारखेनंतर पाऊस बंद होणार आहे. पहा, संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण पाहतोय. राज्यात गेल्या काही दिवसापासून विविध भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी नद्या नाले दुथडी भरून वाहत आहे, तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाने हाहाकार माजवला आहे. शेतकऱ्यांसाठी हा पाऊस महत्त्वाचा जरी असला, बऱ्याच दिवसापासून पावसाची उघडीप होती, पण आता पाऊस सुरू झालाय. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी मुसळधार होतोय, पण आता पुन्हा एकदा पाऊस बंद होणार आहे. एक अशी तारीख आली आहे की या तारखेनंतर दहा जिल्ह्यामध्ये पाऊस कायमचा बंद होऊ शकतो. तुम्ही बरोबर ऐकताय, दहा जिल्ह्यांची यादी समोर आली आहे की या तारखेनंतर पाऊस बंद होणार, विश्रांती घेणार आहे. विश्रांतीची तारीख जाहीर, पण त्यातच आज, उद्या आणि परवा म्हणजे येणारे तीन दिवस जे आहे तर ते इथून पुढचे कसे असणार आहे, त्यामध्ये काही जिल्ह्यात भयंकर रेड अलर्ट आहे, काही जिल्ह्यात आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ शकते, काही जिल्ह्यामध्ये ऑलरेडी मोठा अलर्ट आहे, तर काही ठिकाणी येलो अलर्ट आहे. तर सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत की अतिवृष्टीचा इशारा कोणत्या जिल्ह्याला आहे, रेड अलर्ट असणारे जिल्हे कोणते, ऑरेंज असणारे जिल्हे कुठले, येलो अलर्ट असणारे जिल्हे कोणते ते पाहूयात आणि त्यानंतर कोणती ती तारीख आहे की ज्यानंतर दहा जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस विश्रांती घेणार आहे. कोणती ती तारीख आहे, कोणत्या तारखेनंतर सूर्यदर्शन होणार आहे. पहा आता सगळ्यात महत्त्वाची जी तारीख आहे ती तारीख जी आहे ती पुढे सांगतोच, पण त्याआधी तुमच्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा आहे का ते एकदा पाहून घ्या. तुमचं जिल्ह्याचं नाव जर त्यामध्ये आलं तर तुम्ही सावध होऊन जाय, कारण की आज, उद्या आणि परवा तीन दिवस अतिशय महत्त्वाचे असणार आहे. आता पहा रेड अलर्ट असणारे जिल्हे सगळ्यात आधी आपण पाहतोय. पहा पालघर, पालघर आहे, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, पुणे या जिल्ह्यांना रेड अलर्ट घोषित करण्यात आले आहे. इथे आज अतिवृष्टीची दाट शक्यता आहे. प्रशासनाने नागरिकांना घराबाहेर न पडण्याचा आणि सुरक्षित राहण्याचं आवाहन केलंय. ऑरेंज अलर्ट असणारे जिल्हे ज्यामध्ये ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, नाशिक आणि अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. येथे जोरदार पावसाची शक्यता असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. आणि येलो अलर्ट असणारे जिल्हे ज्यामध्ये बहुतांश म्हणजे उरलेले सगळे जिल्हे आहे जिथे मध्यम ते जोरदार हलक्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस अपेक्षित आहे. आता ढगफुटी सदृश जिल्ह्यांची यादी वेगळी आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये घरांचे पत्रे उडू शकतात. घरांचे जर पत्र्याचं घर असेल, कच्चं घर असेल तर ती पडण्याची शक्यता आहे. झाडे उलमणून पडतील, विजेचे खांब देखील पडण्याची शक्यता आहे. मग कोणते आहेत ते जिल्हे जिथे आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ शकते, घरांमध्ये पाणी शिरू शकतं, पत्रे उडून जाऊ शकतात आणि त्या ठिकाणी हे जिल्हे आहेत जिथे अतिदक्षतेची गरज आहे. पहा त्या जिल्ह्यामध्ये पालघर आहे, त्यानंतर रायगड आहे, रत्नागिरी जिल्हा, त्यानंतर सातारा, कोल्हापूर जिल्हा, त्यानंतर नांदेड, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांनी नागरिकांनी सावध राहायचं आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जिने संपूर्ण शेतकऱ्यांना मनामध्ये धडकी भरली आहे ती म्हणजे आता पावसाच्या विश्रांतीची तारीख जाहीर आली. कोणत्या तारखेनंतर राज्यातील दहा जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होतोय, एकंदरीतच संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पाऊस हा बंद झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो, कारण की हवामान विभागाकडून हा अंदाज जाहीर करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसामध्ये भागा विशेष मुसळधार पाऊस सुरू आहे, अनेक ठिकाणी नद्या भरून वाहत आहे, पण आता पावसाचा जोर हा ओसरणार आहे. पावसाचा जोर ओसरल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक त्या ठिकाणी चिंतेचं वातावरण पसरू शकतं. मग हा पावसाचा जोर नेमकं कधी कमी होणार, राज्यात सूर्यदर्शन कधी होणार, कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक धोका आहे आणि शेतकऱ्यांनी कोणती कामं कधी करायची आहेत, चला पाहूयात संपूर्ण सविस्तर माहिती. आता पहा हवामान विभागाने पूर्ण टाइम टेबलच दिले. पहा उत्तर महाराष्ट्रामध्ये एक पावसाचा जोर असणार आहे. सर्वप्रथम उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आली आहे. ज्या भागात पाऊस कमी होतोय त्या नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस जबरदस्त होणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार हा पाऊस पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तारखेपर्यंत या चारही जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे. म्हणजे पहा एकोणतीस तारखेपर्यंत नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक जिल्ह्यामध्ये पहा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. मग आता काही ठिकाणी कुठे जोरात पडेल, कुठे मुसळधार पडेल, कुठे अति अतिमुसळधार पडेल. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा एकोणतीस तारखेपर्यंत. आता मग मराठवाड्यामध्ये दोन दिवस आणखी संततधार होणार आहे. आता मदत मराठवाड्याकडे जर वळालं तर याच्यामध्ये अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. आज रात्रीपासून या भागात सर्व ठिकाणी जोरदार पाऊस सुरू होईल. जवळपास दोन दिवस संततधार पाऊस पडणार आहे. कुठे रिमझिम होईल, कुठे मुसळधार, तर कुठे अतिमुसळधार पाऊस पडेल आणि सगळ्या पिकांना जीवनदान नक्की मिळणार आहे. आता विदर्भातील जर परिस्थितीचा अंदाज घ्यायचा झाला तर विदर्भात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्व आणि पश्चिम विदर्भ, त्यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये जोराचा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार या पट्ट्यात काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होईल असा पाऊस असणार आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी आणि प्रशासनाने अत्यंत सावध राहण्याची गरज आहे. मग हा पाऊस कधी थांबणार, कधी होणार सूर्यदर्शन? आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, हा पावसाचा जोर जो आहे तो साधारणपणे एकोणतीस तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता आहे. हा जोर कधी कमी होणार, सूर्यदर्शन त्यानंतर होणार का? हवामान विभागाने महत्त्वाची तारीख दिली आहे. पहा, एकोणतीस जुलै. एकोणतीस जुलै नंतर राज्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. तुम्ही बरोबर ऐकताय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार एकोणतीस जुलै नंतर पावसाचा जोर कमी होईल, राज्यात उघडीप मिळेल. ही मोठी दिलासादायक बातमी आहे. एकोणतीस जुलैला पाऊस उघडल्यानंतर शेतकऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. हवामान विभागाने सांगितले की एकोणतीस जुलै ते दहा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे आटपून घ्यावी, कारण त्यानंतर ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये राज्यात परत असा सर्वदूर पाऊस येणार आहे. पंचवीस जुलै ते एकोणतीस जुलै राज्यात जोरदार पाऊस सांगितला गेला आहे. विदर्भात अतिवृष्टी आहे. एकोणतीस जुलैला राज्यात पावसाची विश्रांती आणि सूर्यदर्शन. एकोणतीस ते दहा ऑगस्टपर्यंत पावसाचा जो आहे तो मोकळा वेळ असणार आहे. ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पुन्हा पावसाचे पुनरागमन होणार आहे. ही माहिती शेतकऱ्यांसाठी, सामान्य नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. हवामानात अचानक बदल झाल्यास तात्काळ नवीन सूचना हवामान विभागाकडून येऊ शकतात. अतिवृष्टीच्या काळात सुरक्षित राहणं अत्यंत महत्त्वाचं असतं. प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करा. नद्या नाल्यांपासून दूर राहा. तुमच्या जिल्ह्यात पावसाची काय परिस्थिती आहे हे तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच महत्त्वाचे अंदाज, हवामानाचे, पावसाचे अंदाज मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.